आता ह्याला काय होतं, ही आत्महत्या काढा. तुम्हाला काय जीवनराव दुसरा.
त्यांच्यासोबत होते, त्यांचं ऑडिट चाललं होतं, ते अधूनमधून माझ्यासोबत होते. तर 9 वाजेपर्यंत मी त्यांच्यासोबत होते. हे सगळे चुकीचे आरोप लावले, खोटे आरोप लावलेले आहेत.
शिरवळ गाव हे अतिशय सामाजिक एकता आणि सर्व धर्म समभाव एकत्र ठेवून आज तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये शिरवळचं नाव लौकिक आहे. शिरवळमध्ये अनेक समाजाचे, अनेक धर्माचे लोक या ठिकाणी राहतात आणि अतिशय एकोपाने राहतात. आम्ही शिरवळकर म्हणून सदैव शिरवळचं ऐक्यता राहण्यासाठी, एकजूट राहण्यासाठी प्रयत्न करत असतो. काल रात्री मला 2:30 वाजता फोन आला ॲडव्होकेट आनंद फडके आणि मुराद पटेलांचा की असा असा ॲट्रॉसिटी दाखल होतोय. मला तर धक्काच बसला, कारण शिरवळमध्ये आतापर्यंत सामाजिक कार्यामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींवर, ग्रामपंचायत सदस्य असेल, पत्रकार असेल, यांच्यावर कधी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला नव्हता. आज वर्षामध्ये यांना 6 ॲट्रॉसिटी दाखल झालेले आहेत. म्हणजे हे शिरवळमध्ये काय चाललंय यासाठी आम्ही आता सर्व ग्रामस्थ, सर्व पक्षाचे नेते मंडळी एकत्र बसून या शिरवळमध्ये विनाकारण लोकांमध्ये जे ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल होत आहेत यासाठी आम्ही एक ग्रामसभेला कमिटी स्थापन करून इथून पुढं ॲट्रॉसिटी दाखल होणार नाही यासाठी समिती, पहिलं जेव्हा एखादा तक्रार होईल तेव्हा कमिटीला आम्हाला सांगतील, चुकीची ॲट्रॉसिटी दाखल करतील त्यावेळेस आम्हाला बोलवलं जाईल कमिटीला, जी काय ग्रामसभेत होईल, आणि नंतर ॲट्रॉसिटीचं काय असेल ते दाखल करण्याचा त्या ठिकाणी पोलीस निर्णय घेतील. परंतु चुकीच्या पद्धतीने आणि विनाकारण कुणावर ॲट्रॉसिटी दाखल होऊ नये म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी सर्व पक्षी आम्ही एकत्र बसून याच्यावर निर्णय घेणार आहे. आता जो ॲडव्होकेट आनंद फडके, सचिन वाघमारे आणि मुराद पटेलवर जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे हा निव्वळ आकसापोटी आणि त्यांच्यावर जे आतापर्यंत आज मी ऐकलं की इतर गावामध्ये सुद्धा त्यांना काही गावाने, जसं आज महिलांनी सांगितलं की आमच्या इथं आमच्या कॉलनीमध्ये अशी व्यक्ती नकोय, असंच त्यांनी पहिले कुठं राहिले त्या ठिकाणी अशाच घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे अशा व्यक्तींना या शिरवळमध्ये आपण सुद्धा एक पोलिसांना विनंती करणार आहोत की अशा व्यक्तींमुळे जर शिरवळचं एकोपा बिघडत असेल तर त्या ठिकाणी पोलिसांनी निर्णय घेऊन याच्यावर पायबंद घातला पाहिजे. आज ॲडव्होकेट आनंद फडके हे समाजामध्ये आज काम करतायत, ते सदस्य आहेत. मुराद पटेल पत्रकार आहेत, सचिन वाघमारे एक चांगला कार्यकर्ता आहे. मग अशा व्यक्तींवर जर गुन्हा दाखल होत असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी सर्व पक्षीय, आपण सर्व ग्रामस्थ एकत्र आलो आणि या ठिकाणी पोलिसांना सांगितलं. आज पोलिसांनी गुन्हा दाखल झाला असला तरी सांगितलंय की आम्ही याच्यामध्ये तपास करून हा गुन्हा झालेलाच नाही असं आम्ही सांगून या ठिकाणी हा गुन्हा होऊन देणार नाही असं आपल्याला स्पष्ट सांगितलंय. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाचे धन्यवाद मानतो की त्यांनी अशा गोष्टीपासून, या ठिकाणी घडणाऱ्या गोष्टीपासून आज आपल्याला सगळ्यांना सांगितलंय की आम्ही अशी घटना होऊन देणार नाही, परंतु इथून पुढे होऊ नये म्हणून आपण सर्वांनी इथून पुढच्या काळामध्ये सर्वांनी एकत्र राहूया. जर कुणाला काय असेल वाटत असेल तर आपण सर्वपक्षीय पहिली बैठक घेऊन या ठिकाणी आपण निर्णय घेऊ. खरं तर आज महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी हा होणारा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आल्यात, त्याबद्दल आणि सर्व ग्रामस्थ सर्व पक्ष आलेत, मी खरं तर मनापासून धन्यवाद देईल. इथून पुढच्या काळामध्ये अशीच एकोपा आपल्यामध्ये टिकून ठेवला पाहिजे असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.